सो गाईज, तर आता अशा प्रकारे आम्ही तयारी करायला केली, म्हणजे चालू केली तयारी. मस्त फुगं बिगं लावल्या, तर काही फुगं जास्त फुगल्या त्याच्यापुढे टाक तू.
ये ग पटकन, केक कापा पटकन.
हे बघा इकडं ते केक कापी त्यावर कवर वाचतील त्यावर समजा आपलं नाही वाचलं गेलं.
ओली गँग आली, गँग आली बाहेर.
टेक डाऊन
आता दिवस
तीन तोळा आहे भाई, तीन तोळा. फक्त तीन मिनिटाकरता त्याच्याकडे दिलेली आहे ती. एवढी मोठी. सो गाईज, आता विराजच्या वाढदिवसाची तयारी चालू झाली आहे. हे बघा एवढं फुगं आणल्यान, रंगबिरंगी फुगे आणल्यात. आता the first फुगा फुगवायचा आता चालू केले अर्णवनी. अर्णवला ॲक्च्युली लवकर बोलवले फुगं फुगवासाठी, नाही का रे विरुद्ध? तुझा फुगा फुगायला येते ना, असा समाज की कॉम्पिटिशन चालू फु फुगं फुगवायची ना. तू फुगा फुगव पटकन. हा फुगव, हा असा, हा फुगव बस. तर आता आई पण बी लागली फुगं फुगवायला. डुगू तू फुगं फुगवतो का? फुगं फुगवतो?
थांब.
एक फुगा झाला फुगून. हे बघा लगेच आता असं तवर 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 फुगं फुगवायचं लगे मस्त बघ. तो गाईत आता बघा एवढं फुगं फुगवून झालं आमचं. आता शेवटचा एक फुगा बाकी आहे. अर्णवने लावले फुगवायला. आता अर्णवने फुगा फुगायला बघ तिथं घाट मारायला.
अरे फुगो
थकला का रे अर्णव?
वाघ फुगल बघ.
थकला का? थकला बिचारावर फुगं फुगून.
हे जरा
अरे मी थोडीशी मदत केली त्याला, दहा बारा फुगं फुगवायला. <laughs> चला आता मस्त पैकी पूर्ण अख्ख्या याच्यामध्ये टांगून घेता फुगं, म्हणजे भारी वाटते. सो गाईज, तर आता अशा प्रकारे आम्ही तयारी करायला केली, म्हणजे चालू केली तयारी. मस्त फुगं बिगं लावल्या, तर काही फुगं जास्त फुगल्या त्याच्यापुढे टाक तू.
ये ग पटकन, केक कापा पटकन.
हे बघा इकडं ते केक कापी त्यावर कवर वाचतील त्यावर समजा आपलं नाही वाचलं गेलं.
ओली गँग आली, गँग आली बाहेर.
मस्त पैकी लगेच फुग्यांच्यामुळे लुकआउट चेंज झाला लगे डायरेक्ट.
धर आता. इथंच होता वाटतं साईराज.
सो गाईज, पाहुणे मंडळी यायला चालू झालेले आहे. ॲक्च्युली यांना आमंत्रण मी असा केलेला आहे की यांचा प्रमुख पाहुणे म्हणून यांची एंट्री आहे.
साईराज इकडेच होता का तू? कधी तर नाही आला.
फुग्याला हात लावू नका गे, नाही तर प्रमुख पाहुण्यांना <laughs> केक दिला जाणार नाही. सो कसा वाटतं तुम्हाला आज
विराज,
विराचा बड्डे आहे, तुमच्या मित्राचा बड्डे आहे, काय फिलिंग्स आहेत?
विराज
भारी आहे फिलिंग.
ये पोरं आला.
डुगू बस कर आता. नाही तर चला आता पहिली मंडळी आलेली आहे, आता यांचा आपण सहर्ष स्वागत करणार आहोत. आता मस्त स्वागत झालं. आता पुष्प सम शब्द सुमनाने तुमचं आम्ही स्वागत करतोय. Welcome welcome welcome. तर मंडळी बड्डे बॉय आता आलेला आहे. वरती तयारी करायला गेलता तो, त्याच्यामुळे आता एकदम निवांत शांत चित्ताने बसलेला आहे. त्याला आता असं वाटतं की माझा बड्डे केक कापतील कवा आणि मी शुभेच्छा घेतो कवा.
कवा ये बघ. राहू दे ना त्याच्या पोरांना
तर मंडळी आता आम्ही मस्त फुगं लावले बघा कसं फुगं येलतान.
ते पण माझे आयुष्य.
हे सगळे फुग्यांना अर्णवची हवा घुसलेली आहे. म्हणजे जर फुगं फुटलं तर पादाचा वास येऊ शकतो. <laughs> अर्णवची हवा घुसले सगळे फुग्यान. <laughs> बाबा
मनावर फादर्स नाहीत.
मस्त पैकी रांगोळी पण काढलेली आहे, फुलांची रांगोळी, ओरिजिनल फुल, ब्रँड is brand गोलीघाट. बघा किती मस्त मित्र आले अर्णव विराजचं सगळे. आता यांना वेटिंग लिस्टला थांबायला लागेल भाई.
घेऊ जाऊन
हा साडे आठला केक कापायचा आहे तवर पोरा म्हणजे कल्ला करतील घरात मस्त पैकी. असा समुद्राची फिलिंग आहे समुद्रातले हे कसं असं हिलतान झाडा तशी हिलतान. तर काय तर विराजचा वाढदिवस असल्या कारणामुळे विराजचा दिवस शेड्यूलात खतरनाक होता. सकाळी उठला, शाळेत गेला, शाळेत पण वाढदिवस साजरा केला विराज तुझा. मस्तपैकी चॉकलेट वगैरे घेऊन गेलता विराज. मग शाळेत पण साजरा केला एक ना. आत्ता विराज मगाशी झोपून उठले म्हणून त्या चेहऱ्यावर जरा एक वाजल्यासारखा झाले, नाही आठ वाजल्या. So what are you feeling now? The Viraj is किती वर्षाचा झाला का? तेरा वर्षाचा झाला ना विराज?
अकरा.
अकरा बाबो सॉरी.
एक आणले दुसरी पोरं येतात ना अजून.
<laughs> विराज आता अकरा वर्षाचा होऊन बारा वर्षामध्ये मला वाटतं पदार्पण करत आहे.
वेद प्रज्वल
आजच्या दिवशी अकरा वर्ष पूर्ण होतील त्याला ना. बाराव्या वर्षी सुरुवात होईल उद्यापासून बाराव्या वर्षी.
वीरू दादाच्या वाढदिवसाला या.
काय देवाला नाही
हो हो या तर या काय आता व्हिडिओ तर जेली परवा परत मग ते बड्डे होऊन जाईल.
क
राहून दे ना, कोणी सांगले.
क
तो मंडळी आमची डुग्गूला माझी येतात जाम कॅमेरा समोर येता येता.
हा हर्षल.
डुगू दादाचा बड्डे आज. डुगूचा दादा डुगूच्या पेक्षा आठ वर्षाने मोठा आहे नाही का? तर डुगूला झोप आली आता. पाहुणी मंडळी काही पोचण्यात ही सगळी मंडळी
हे गिफ्ट लागून हात नको लावू रा.
वेटिंग मध्ये बॅटिंग.
अण्णा उरा आणल्यान. आर्मी
तर इकडची मंडळी आता कोण कोण आहे आता बाकी भाऊ?
सो गाईस,
वेद आणि प्रज्वल.
चला परत फोन कर चला तवरी ना मंडळी. And so guys the cake काढण्यास केक काढणे सेले सेरेमनी.
ए तू बसून घे का? कोमल कुठे आहे?
हो पहिला केक आता
ये
बस.
चाकू तुझा नाही बड्डे, चाकू बिकू नाही.
ती डॉन झाले काही केक भेटणार नाही. ये तू. ए ये अशीच कोणला समजणार? हो ना, कोण आहे?
डुग्गूला चाकू पाहिजे.
ए नाही, याला चाकू नाही द्यायची. हरल बिरल.
पहिला केक पहिला केक ऍक्च्युली आमच्या
अरे चैन घातले.
विराज विराज.
तालमीच्या वतीने आहे त्याचा. तालमीला आज आम्ही गेलो नाही त्याच्या पै.
हा.
हा दादाला चाकू दे.
तो हॅलो गाईस, हॅपी बर्थडे.
हे जरा या कर थोडासा क्रॉस मग.
ए विराज.
हो चाकू दे रे याला दादू, याला एक चाकू दे आणि एक दुसरा केक.
ए डोपो मागे जो, डोपो मागे जो. माहित ना तू आहेस.
ए थांब, केक कसा घ्यायचा?
नाही तर तुला स्पेशल इन्व्हिटेशन दिला असता.
विराज विराज
अण्णा मन नको देतो. अरे दीक्षा ठेव ना.
घे ना, ठेव. अशा प्रकारे
घराचा ए
अलीच नाही त्याच्या
दोन केक आणलेले आहेत.
घराचा.
I R A J Viraj.
एक कालमीचा, एक अरे दे याव चाकू,
मराठीमध्ये विराज.
लगेच नाही कापू हा ग, टाइम जल जरासा.
काय
हा लव बनव, लव शेप.
लवच बनवलं. हा तिकडे कर थोडी टोप त्याचा जरा.
मस्त लव शेप बनव.
हा
हा
झाला रे, असाच करायचा होता.
ओ
एवढा भारी दिसतो बा बापू, मनात नजर लागल.
मिनी बनवली.
मला तर नाही नजर लागत.
जसा आगले ए भाई
घेतला ना
वेदा आंघोळीला गेला का? बाबा वे आंघोळीला नको जाऊये.
म्हणून मी तुला सांगतो होतो.
अरे दे मला.
ब ये
अरे थर्टी झाले पस्तीस हजाराला.
चौतीस ला चौतीस.
विराजचं वय काय?
बाबा याने पडला नाही तरी काहीच नाही ना. जल जल पण तो प्रज्वल आला.
वेद बाबा कुठे
आला का?
कुठे?
आले ती
अरे मावशी नाही आला.
दवाखान्यात गेले बाबाला बघायला.
कोण मेसी?
नाही बाबाला बघायला गेले. बाबाला बघायला गेले ना मम्मीला मम्मी
आराच्या बाबाला.
एक दोन
बस ना. फोटो पण काढ.
चार जण
काहीतरी साऊंड टाक ग. फोटो घे. फोटो पण टाक.
आर्यन.
फोटो पण काढ टाकणे. फोटो
दोन्ही
मम्मीच्या वाट्याची मी करता.
हा दीक्षाला दे.
डुगूला आरती करा भरपूर.
भार्गवी आहे ना. फोटो पण काढ ना याच्यात.
सगळ्यांच्या तिकडे लाव.
नाही नाही.
तांबडे तांबडे
सिनेमॅटिक सिनेमॅटिक. आता बेस कशी लावून दिली.
बघ
ए
ओ चॉकलेट केक.
काय हा प्रकार?
बाई काय हा प्रकार, येडा झालाय का?
हा थांब.
हो मस्त पैकी आता
अरे वेद एकटाच राहिला आरतीला.
हिजा घे तोपर्यंत.
काय घेतला.
भार्गवी घे बघ.
हा बाई इकडे बघ तू.
नको घालू.
हात बी नको ठेवू असा.
फोटो काढून घे कटला का?
माहिती युएस पोलो आणले.
सगळी.
नाही फुटबॉल आहे.
अरे चांगला आता काय माहिती.
तर मंडळी आता अशा प्रकारे आरत्या ओवलून झालेला आहे.
पकड तू त्याच्या हात लाव फक्त.
तर बघू आता लगेच. ए डुगू चाकू दोन, अरे थांब ना, चाकू दोन आण.
थांब राहू दे राहू दे होय.
विराज विराज थांब, दोन चाकू आण थांब, दोन चाकू आण थांब.
दोन असतील चाकू. दोन घे ना, दोन असतील ना.
ए
बघ लागलं भांडाला. विराज जरा ताकीला ना जरा.
ए ए
आहे आहे.
दोन चाकू आण त्यासाठी.
ए भाई हा ना इथं
मला माहित नाही ह्यो त्याला केक कापून देणार नाही.
घ्या चला चला.
तुला केक कापून देणार.
Happy happy birthday
यो डुगू तू का
Day to you, happy birthday to you,
happy birthday
bye bye
happy birthday dear Viraj, happy birthday to you. बघ
May God.
गुलाबजामुन गेला.
बोला सगळं गाणी. May God bless you.
बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you Viraj, happy birthday to you, happy birthday to you Viraj, happy birthday to. अरे डुगू आवऱ्या बाजे
याला यो खाको तो खाऊ चालले.
विराज
सगळ्या दांड्यावरच्या खाल्या
विराज दीक्षण आशीर्वाद दे तुझा दीक्षण दे.
चला झालं ना.
बघ हे.
फोटो काढा चला पाहिजे.
उभी राहा, उभी राहा, उभी राहा.
ते पोरींच्या जोडीला काढ.
ए ए
तो विराजचा ग्रुप आहे यो. या विराज या ग्रुपचा सगळ्यात मोठा आहे
दीदी फोटो
करता धरता
कॅप्टन, करता धरता स्पॉन.
नाही येड्याला बाजूला काढा.
यो जॉईन होणार आहे थोड्या दिवसात.
ए बघा इकडे माझ्याकडं. डुगू
सगळी पोरा असं यो फोटो बाहेर याला यांचा.
हसा रे. ए डुगू इकडे बघ, डुगू
बरं, इकडे बघ माझ्याकडं.
हीच पोरा जशी मोठी झाली अहो, यांचा हे फोटो आहे बघितलं कोरे खतरनाक.
एक केक यायलाच लागतं.
केक नंतर दे.
हा
तो आता अक्का खाल बघ.
उचला उचला.
माहीत आहे हात लावले.
सो मंडळी आगे झाले.
काय रे.
विराज
ए पहिले फोटो काढूया ना, फोटो काढूया.
हा जे पहिले फोटो काढ.
अर्णव, विराज इकडे बघा.
इकडे बघा फोन मध्ये बघा. इथं इथं अर्णव.
So guys, the
माझ्याकडे बघ.
मी माचोर
expensive gift of the box मध्ये काहीतरी लढलेले आहे.
Viraj. तुम्ही दादाला नचित असं नाही का
यो बा यो
अनबॉक्सिंग
सगळे गाण्याचा दिवस होता.
अनबॉक्सिंगची गाई बघ कोणची.
ए अरे याला उचला कोणी मार चला आता.
याला आवरा.
ए चल तू चल.
अरे विराज इथं ये ना, इथं टेबलावर टेबलावर मिक्सर कुकर बारा झाला कुकर आपल्याला.
तू चल तू चल. अरे
चाकू आण.
आले तू पाणी किती
जिद्द ना सोडली.
बला कराच वाटलं कुकर दिलं.
ओ ये क्या निकला, ये क्या था?
डायनासोर कांडा.
ते बा त्याची गाई बा.
ही गाय बा. ओ नाईस नाईस नाईस.
त्याला thank you बोल आता.
ऍक्च्युली म्हणजे यांच्या ग्रुपचा काहीतरी असेल हे खेळायला सगळी जण.
या दे बघू बॉल दाखव.
सगळ्यांना पैसे द्यायला.
चला दुसरा नेक्स्ट टाइम नेक्स्ट.
बघू रे दादा, उघडते का बघू.
ये
चला
ए चला चला.
या ओरि.
टी शर्ट भाईला घातलेला होता त्याचप्रमाणे तुम्ही विराजला घालावे.
आणि जर काय
मी इथंच मरल.
ये चल.
ये वेद.
सो आता दुसरी विराजनी वेदना आणि विराज दोघांची खास जोडी आहे.
ए इकडे बघा.
आर्या आर्या सर्जा राजा आरण्या बकासूरची जोडी आहे ही.
विराज साईडला
अरे वा यार, लहानपणीच विराजला आहेराचा पाकिट भेटलेला आहे.
बाहेर आलेला आहे विराज इकडे बघ. विराज. ए बाबा गप्पस.
आहेराचा पाकिट गिफ्ट. चला रे दोघं जण.
ए पहिला तुला भेटलं.
हो यार मंडळी, आता फोटो काढ ग.
ए देवांश पुरे जरा तू दिसत नाही. ए याला म्हणजे विराज. हा बघ इकडं.
हा अजय बघ इकडे.
थांबा बोल.
तर अशा प्रकारे विराजच्या सगळ्या मित्रांनी विराजला गिफ्ट आणलेले आहे.
इकडे ए जा ध्रुवी.
आणि नेक्स्ट गिफ्ट आता पुढील
आई आले ना.
अजय आता भार्गवीच्या तिच्या रंग
दहा येतील दहा.
अरे ये बाई.
अरे जे ना कवरी लाजत ही पोरगी.
ए जा जा जा. अरे जा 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 जा.
मम्मी बोलल कुठे गेलती माझी पोर.
हो, तिला काय वाटेल फोटो बी नाही करला. आणि विराज अतिशय अभ्यासू विद्यार्थी असल्या कारणामुळे भार्गवीने त्याला ओळखलेला आहे.
दीक्षा ये रे.
नाही मला कंटाळा आले.
शीश पेन्सिलींचा बॉक्स आणलेला आहे.
थांब आता मी. हो ना, आधी आधी खाऊन घे.
कुठे आलो
नाही नाही,
जरा डोंगरा.
तुमची अशी वाटते ना
इंडियाचा माल आणले.
त्याच्या डोक्यावर हे डोक-
तू मोठं
पाया पड आता.
पायावर विराज, पायावर.
विराज इकडे बघ.
बनी कॅश बनी.
आपला काढू चला.
असं पाकिटान द्यायचं असतं.
केक केक नेला तिकडे.
ए आता तुला काय माहिती आहे त्याच्यावर नंबर नंबर ते नंबर तीन लाखाचा नंबर
तर मंडळी आता बनी सो की पत्ती दे दी है विराज को.
केक आण ना दिशा जरा.
बाबा केक आणत जा आता तो विषय.
ए बघ इकडं. एक एक दे.
बोले बिर्याणी बघा
केक भरून दे सांगतो.
या कसे रे?
पहिल्यांदा.
अजय केक हातात पकड.
बाबा आधी घेतला त्या बरा झाला.
ब असा घे ना, असं तोंडावर मार.
ए बसा सगळं, सगळे बसा चला. अर्णव बसून घे, खाऊन घे आधी, चल दे.
तर मंडळी इकडे लहान पोरांना आता मस्त मलाईचा केक आणलेला आहे, चॉकलेटचा केक. मलाईचा केक देऊन टाका पोरांना सगळा. रसमलाईचा केक एकदम स्वादिष्ट आहे, मस्त बघी.
माझा भाऊ कसा आहे?
कारण ॲक्च्युली लहान पोरांना हे केक आवडतात म्हणून मी नाही आणला ह्यो.
चॉकलेटी केक.
हा
चॉकलेटी केक. चॉकलेटी केक.
जॉय, तुला रसमलाई आवडत नाही का?
आपला सगळ्यांचा काढू एक तिघांचा. ध्रुवी काढील ना आपला. हा, ध्रुवी काढशील ना सगळ्यांचा एक फोटो.
चॉकलेटचा बी आणले की त्यासाठी.
ए चला बसा, आपली फॅमिली.
कसा लागतो रे केक? हा हो लागतो केक.
बसून का ना साईडात फोटो काढू बसून का?
ब ही गडबड बघ गौरी, फोटो काढा चॉकलेट ठेवून आला.
विराज बस.
तर मस्त बघ आता एक फॅमिली फोटो काढणार आहोत आम्ही.
विराजला बसू दे तिथं बस.
चला ऑल फॅमिली मेंबर्स ॲज लवकरात लवकर या. छोटी छोटी पोरा पुढे या, मोठी मोठी पोरा मागे या.
तुम्ही पण या ना, ती काढते ना.
हो मी बी येता म्हणजे जरा तुमची सेटिंग लावून घेऊन दे मला व्यवस्थित.
फोटो मध्ये बरोबर
ये ना अण्णा.
हा
बघला.
तू बोलते शालन केला आम्हाला हॅपी बर्थडे नाही केला.
चल,
चॉकलेटच्या उरला
पायाने पडला.
सगळ्या मोठ्या माणसांच्या पाया पडून घ्यावे. पाटा
मोठे मोठे माझं दौरे असेल तर पाया पडायचा सांगा ना, बघितलं तुला साला शिकतो ना तो.
पाट पाटावर बसायच्या अगोदर पाया पड सगळ्यांच्या वडीलधाऱ्या माणसांच्या पाया पड.
शाळाच बेकार होते.
चल तिकडं मोठ्या आईच्या.
लास्टला मी आहो.
विराज मम्मीच्या.
पप्पानी डबा नसता नेला तर पप्पा आला असतं.
पप्पाच्या.
पप्पा नुसतं घाबरतात.
ए, नाही, मग
टेन्शन मध्ये फसला.
सो मंडळी, विराजचे सर्व मित्र विराजच्या वाढदिवसाला आल्यानिमित्ताने मी विराजचा पप्पा त्यांचे सर्वांचे मनापासून अ, आभार मानतोय, कारण ते अतिशय वेलात वेल काढून अ, आज वाढदिवसाला आलेले आहेत ना अर्णव?
दीक्षांत.
मी खायला दिलं.
हम्म?
तू काय झालं?
हो का?
भार्गवीने घेतला.
मस्तपैकी घरी जा का आधी व्यवस्थित.
कार कुठं?
बर, पहिल्यांदा डुगू शांत चित्ताने बसलेला आहे.
घे रे दीक्षांत.
त्याला भूक लागले.
त्याला पहिले प्लेट दिले.
मी असंच बोललो.
आणि कोमल.
चला आता थांब, यांना पाणी बिणी आणणार आहे यांना. विराज, डुगू.
खपला बघ.
डुगू नाही.